पालकापासून तयार होणारे जेवढेही पदार्थ तुम्ही आजपर्यंत चाखले असतील ना, त्यामध्ये ही पालकाची भाजी नंबर वनवर आहे. एवढंच नाही, धाब्यावरच्या ज्या खूप जास्त प्रसिद्ध भाज्या असतात, ज्याची चव अप्रतिम लागते, त्यांच्या चवीलासुद्धा ही भाजी मागे टाकेल असं जरी म्हटलं ना तरी अतिशयोक्ती होणार नाही. कारण जेव्हा तुम्ही ही भाजी घरी ट्राय कराल, चाखून बघाल, तेव्हा तुमचं मतसुद्धा हेच बनेल की ही भाजी तर धाब्यावरच्या भाजीपेक्षाही चविष्ट लागते. विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होते, जिन्नससुद्धा फार कमी लागतात. तर इथे मी पालक घेतलेली आहे, जवळपास एक मुठ्ठी पालक आहे. पालकच्या ना जाड देठं असतील ना ते काढून टाकायचे. पालक चिरण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि अगदी बारीक अशी चिरायची आहे, बघा अशा पद्धतीने. तर आता इथे आपल्याला रोस्ट करण्यासाठी एक पॅन लागणार आहे. मी इथे अगारो या ब्रँडचं हे स्टेनलेस स्टीलचं पॅन वापरते आहे. पॅनमध्ये आपल्याला इथे दहा ते बारा काजू घ्यायचे आहे. यानंतर इथे आपल्याला जवळपास एक टेबलस्पून शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि काजू सुरुवातीला मीडियम टू लो फ्लेमवर छान खरपूस होईपर्यंत आणि डाग पडेपर्यंत भाजायचे आहे. काजू घ्यायचे नसेल तर तुम्ही फुटाणा किंवा डाळव्याचाही वापर करू शकता. यानंतर इथे मी एक चमचा तीळ घातलेले आहे. तीळ मी सर्वात शेवटी यासाठी घातले कारण तीळ हे लवकर भाजले जातात, जास्त भाजायचे नाही, नाहीतर भाजी कडवट होऊ शकते. अगदी मंद आचेवर तीळ परतून घ्यायचे आणि हे सर्व जिन्नस गार करून नंतर आपण वाटून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला पालक परतून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरते आहे. हे तेल तुम्ही ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता किंवा कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल. या पॅनमध्ये मी आता एक ते दोन चमचे तेल घालते आहे. सोबतच मी थोडं बटरसुद्धा घालते आहे, त्यामुळे भाजीला चव अप्रतिम येते. तेल आणि बटर छान तापलं की यामध्ये चार लसूणच्या पाकळ्या घालायच्या, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. लसूणच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या छान रंग बदलेपर्यंत परतून घ्यायच्या आहे. आपण लसूण बारीक वाटूनसुद्धा घालणार आहोत, पण सुरुवातीला पाकळ्या घालायच्या म्हणजे भाजीला चव छान येते. आता बारीक चिरलेला जो पालक आहे ना हा घालायचा आहे आणि पालक आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला पालकची क्वांटिटी जास्त दिसत असेल, पण जसं जसं तुम्ही शिजवाल ना तसं तसं पालकला पाणी सुटायला लागतं आणि क्वांटिटी अगदी कमी होऊन जाते. आता या भाजीला एक फ्रेश फ्लेवर देण्यासाठी मी इथे काय घालणार आहे माहिती आहे? आल्याच्या झाडाची पाने. आलं जेव्हा आपण घरी विकत आणतो ना तेव्हा छोटासा तुकडा मातीमध्ये रोवायचा, त्याचं एक रोपटं निघतं, त्याची जे पानं असतात ना ती तुम्ही भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता आणि चहामध्ये एकदा घालून बघा. नेहमीच्या आल्याच्या चहापेक्षा पानापासून बनवलेला चहा खूप चविष्ट लागतो आणि खाली जे तुम्ही आलं रोवलेलं असेल ना त्याचं मोठं आलंसुद्धा तयार झालेलं तुम्हाला दिसेल. दोन्ही फायदे आहेत. तर चला आता आपल्याला भाजी फोडणी करायची आहे. त्यासाठी मी अगारो या ब्रँडची ही स्टेनलेस स्टीलची कढाई वापरते आहे आणि डिझायनोचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे. आता या कढईमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये दोन सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, एक चमचा अख्खे धने घालायचे. धने स्किप करू नका, यामुळे भाजीला खूप छान चव येईल. अर्धा चमचा जिरे घालायचं. धने आणि जिरे छान सुगंध येईपर्यंत आणि फुटेपर्यंत परतून घ्यायचे.
गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे. आता यामध्ये एक अगदी बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चॉपरला चॉप करायचा, मिक्सरला फिरवून वाटायचा नाही आहे. कांदा जोवर हलकासा तांबूस होते आहे तोवर आपण भाजलेले जिन्नस वाटून घेऊया. तर याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. कांदा तांबूस रंगावर परतल्या गेलेला आहे. आता इथे मी अर्धी वाटी बारीक चॉप केलेला लसूण घालते आहे. या भाजीला लसूण जास्त घाला, त्यामुळे भाजीला चव छान येते. यानंतर मी चॉपरला चॉप केलेलं आलं घालते आहे. तर हे जवळपास मी एक चमचा घालते आहे. ज्या आल्याच्या झाडाची पानं मी भाजीमध्ये घातलेली आहे ना, त्याच झाडाला खाली मोठं आलं जमिनीमध्ये तयार झालेलं होतं. ते आलं अगदी ताजं होतं आणि चॉपरला लवकरच बारीक झालं, कारण खूप मऊ होतं. त्या आल्याची चव वेगळीच लागते. जी आपण विकत आणतो ना मार्केटमधून, ते सुकलेलं असतं. त्यापेक्षा घरी ताजं ताजं जे आलं तयार होतं ना, ते तुम्ही एकदा वापरून बघा, छान चव येते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी चॉपरला चॉप करून घातलेला आहे. सोबतच मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ पडतो. बघा कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतल्या गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला हा कूट घालायचा आहे. कूट आपल्याला तेलामध्ये छान तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि छान तांबूस होईपर्यंत परतायचा आहे. तरी आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले होते तरीसुद्धा तेलामध्ये परतल्यामुळे ना याचा खमंग स्वाद भाजीला येतो. त्यामुळे हे सर्व नीट परतून घ्यायचं. कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड घालायचं, अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आणि सर्व नीट आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आतासुद्धा मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. आता यामध्ये कडकडीत गरम पाणी घालूया. मसाले छान परतल्या गेल्यानंतरच गरम पाणी घालायचं. कच्चे मसाले असताना पाणी घालू नका, नाहीतर भाजीला तितकीशी छान चव येत नाही. थोडं थोडं करून आपण गरम पाणी घालूया. बघू शकता काजू आणि शेंगदाणे घातल्यामुळे ना या रश्श्याला दाटसरपणा येतो. तशीही आपल्याला ही भाजी ना धाबा स्टाईल बनवायची आहे, त्यामुळे हा रस्सा आपल्याला खूप पातळ नकोच आहे. सेमी थिक अशीच भाजी आपण बनवणार आहोत. फक्त आपल्याला थिकनेस ॲडजस्ट करण्यासाठी थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे. बघा आता ही ग्रेव्ही पाणी घातल्यानंतर सुद्धा मी पाच एक मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेतलेली होती. जेव्हा कडेने तेल सुटायला लागलं तेव्हा शिजवलेली पालक यामध्ये आपल्याला घालायची आहे. सर्व पालक यामध्ये घालून घ्यायची आणि पॅनमध्ये जी भाजी चिकटलेली आहे ना त्यामध्येच परत गरम पाणी घालायचं आणि हे सुद्धा ग्रेव्हीमध्ये घालायचं. ग्रेव्हीची थिकनेस तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ मी बनवलेली नाही. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि नीट एकदा मिसळून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि आता आपण झाकण ठेवूनसुद्धा पाच एक मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेऊया, म्हणजे मसाले छान शिजले जातात आणि भाजीला चव छान येते. बघा इथे भाजी दाटसर व्हायला लागलेली आहे.
आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. नीट एकदा मिसळून घ्यायचं, पण अजूनही एक स्टेप बाकी आहे ज्यामुळे या भाजीला धाबा स्टाईल चव येणार आहे. इथे मी तेलामध्ये थोडं बटर गरम करून घेते आहे. बटर छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि हा तडका आपल्याला घालायचा आहे या भाजीमध्ये आणि लगेच झाकण ठेवायचं. फक्त एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, गॅस बंद करून द्यायचा. बघा भाजी काय मस्त दिसते आहे. तडका तुम्हाला स्किप करायचा असेल तर करू शकता, पण ही भाजी तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. ही भाजी लुकिंगमध्ये आणि टेक्स्चरमध्ये अगदी धाबा स्टाईल दिसते आहे. बघितल्यानंतर कुणीही म्हणेल की कदाचित ही भाजी चविष्ट असेलच, पण तुम्ही जेव्हा चाखून बघाल ना तेव्हा तुम्ही काय तुमच्या घरचे किंवा जे पाहुणे मंडळी असतील ना किंवा पार्टीमध्ये जे पाहुणे आलेले असतील त्यांच्या तोंडूनसुद्धा हेच उद्गार निघतील, ते एवढी चविष्ट भाजी आम्ही कधीच चाखली नाही, धाब्यावरसुद्धा चाखली नाही. त्यामुळे ही भाजी एकदा तरी नक्की ट्राय करायला पाहिजे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, यासाठी आपण खूप कमी जिन्नस वापरलेले आहे, आपल्या घरी सहज उपलब्ध होतील असेच जिन्नस आहे. त्यामुळे ही भाजी तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करायलाच पाहिजे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.